हे एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही सगळेजण खुश असाल, आनंदी असाल. तर चला, आज मी तुमच्यासोबत मस्त अशी सुटसुटीत खिचडीची रेसिपी शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर काही टिप्स शेअर करणार आहे, जेणेकरून तुमचा फ्रीज जो आहे तो नीटनेटका आणि मस्त एकदम स्वच्छ दिसणार आहे. त्याचबरोबर तुमचं किचनसुद्धा एकदम नीटनेटकं दिसेल, जरी तुमचं लहानसं किचन असेल तरीही. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला, इथे ना आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचं जर तुमच्याकडे कोटिंग असेल म्हणजे तव्याला तर तर त्यांना ना असं खिचडी वगैरे खाली चिकटत नाही. तर मी याच तव्यामध्ये बनवत असते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं भांडं असेल तुमच्याकडे तर ते वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर ना इथे काय करायचं आहे आपल्याला, तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरं वगैरे टाकलं आहे मी. उपवासाला बऱ्यापैकी लोकं जिरं वगैरे खात नाहीत, कोथिंबीर खात नाहीत, पण हे मी उपवासासाठी बनवत नाही आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी जिरं कोथिंबीर सर्वच घालणार आहे. आणि जस्ट नाही का नाश्त्यासाठी मी बनवत असते मधून अधून, आठवड्यातून एकदा तरी खिचडी बनवत असते साबुदाण्याची, कारण मला खूप आवडते. आणि थोडीशी गोडसर बनवते, कारण ह्यांना गोडसर खिचडी आवडते आणि त्यांनासुद्धा आता माझ्यामुळे खिचडी आवडायला लागली बऱ्यापैकी. तर चला आता ना तेलामध्ये मी तसंच हे जिरं मोह मोहरी नाही सॉरी जिरं मिरची टाकली आहे आणि बटाटा आहे ना शिजवलेला तो घातलेला आहे. आणि मस्तपैकी नंतर खिचडी थोडीशी तेलात भाजून घेऊन ना त्याच्यामध्ये कूट घातलेलं आहे आणि आता छान आपण त्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर ना वाफवल्याशिवाय खिचडी खायची नाही, कारण वाफवली ना तर ती छान मऊ पडते. आता हिला मी रात्रभर भिजवली होती, रात्रभर भिजवल्यानंतर चांगली भिजते खिचडी, पण तरीसुद्धा ना पाणी टाकताना त्याच्यात व्यवस्थित अंदाजानंच पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी केलं ना तर चिखल होतो खिचडीचा, पूर्ण खिचडी जास्तीत जास्त ओली होते, त्यामुळे पाणी एकदम कमीत कमीच घालायचं आहे. आणि छान वाफवून घेतल्यानंतर ना बघा अशी खिचडी छान फुलली आणि एकदम मऊ झालेली आहे, ज्यामुळे काय होतं पचनाला प्रॉब्लेम होत नाही आणि चांगली पचतेसुद्धा आणि पोटात वगैरे दुखत नाही. तर चला, मीठ आणि साखरसुद्धा त्याच्यामध्ये घातलेली होती मी.
नंतर मग ना घरातली ब्रेकफास्ट झाल्यानंतर घरातली सर्व कामं उरकून घेतल्यानंतर थोडासा वेळ मिळतो, तर तिथे आपल्याला स्वतःसाठी थोडंसं, नाहीतर ना सकाळपासून हेअर कोंब करायलासुद्धा वेळ मिळत नाही. तर आता इथे माझं तेच चालू आहे, म्हणजे थोडंसं कामं वगैरे झाली, सकाळी सकाळी फरशी पुसणं असेल किंवा झाडू मारणं असेल, सकाळच्या वेळेत आणि संध्याकाळच्या वेळेत ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. फरशी सकाळ संध्याकाळ नाही घासायची, पण झाडू तर सकाळ संध्याकाळ. आणि मला तर बऱ्यापैकी दिवसभरात सारखाच झाडू मारावा लागतोच. तर चला आता इथे ना मी अशी सिम्पलशी रेसिपी बनवली आहे पनीरची. तर त्याची रेसिपी काही मी शेअर केलेली नाही आहे आत्ता. आणि ना हे मला ना स्वयंपाक बनवायचाच आज कंटाळा आला होता. मग बन कंटाळा आलेला असूनसुद्धा एवढी टेस्टी भाजी मी कशी काय बनवली फक्त दोनच मिनटात, ती तुमच्यासोबत मी शेअर करतेच, थोडीशी एकदम डिटेलमध्ये नाही. तर इथे ना माझ्याकडे रेडीमेडचा चिक मसाला होता, चिकनचा नाही सॉरी, पनीरचा वगैरे रेडीमेडचा मसाला मिळतो. त्याच्यामध्ये दूध आणि हे मिक्स केलं होतं मी आणि ग्रेव्ही, त्याचीच ही ग्रेव्ही झालेली आहे. आणि त्याच्यात कांदा टोमॅटो चिरून टाकलं, मीठ टाकलं आणि तिखटाची काही गरज पडली नाही, थोडंसं तिखट टाकलं होतं. आणि काजू टाकले, पनीर टाकलं, पनीर थोडंसं किसून पण टाकलं. तर झाली आपली शी सिम्पलशी पण एकदम टेस्टी अशी पनीरची रेसिपी. करून बघा कधीतरी, खोटं बोलत नाही मी, खरंच सुंदर होते आणि सिम्पल बनली पण एकदम चवीला उत्कृष्ट झालेली होती. चला तर मग या जेवायला. आणि नंतर मग काय जेवण झालं आणि खूप दिवसांपासून ना माझ्याकडे फ्रीजचा कवर आला होता, जो असाच फ्रीजवरती जसा तुम्हाला दिसतोय ना असाच पडून होता दोन ते तीन दिवस झालं. आणि मग काय होतं, क्लिनिंग केलं नाही ना तर मग त्या गोष्टी बरेच दिवस तशाच पडून राहतात आणि आपण नाही केलं तर आपल्या घरात दुसरं कोणी करणारं नसतंच. तर मग आज फायनली मला जेवण झाल्यानंतर थोडंसं म्हटलं मी आराम करावा, पण पुन्हा म्हटलं नको, आराम करण्यापेक्षा बऱ्यापैकी मी आता दुपारचं झोपणं टाळतेच आणि बंदच केलेलं आहे. पण डोळ्यावर खरंच आज खूप झोप होती, तरीसुद्धा म्हटलं नाही झोपायचं नाही, आज हे काम आपल्याला संपवायचंच आहे. तर फ्रीजचं काय होतं, आपण कवर फ्रीजला टाकलेला असला ना की त्याच्या बाजूच्या कप्प्यांमध्ये इतकं सारं आपण सामान भरून ठेवलेलं असतं की त्या सामानामुळं ना ते फ्रीजचे जे कप्पे असतात ना तेच फाटून जातात, एवढे ते कप्पे जड होतात. म्हणजे दिसेल ती वस्तू ना जी गरजेचीसुद्धा नसते त्याच्यामध्ये ठेवणं, ती आपण त्याच्यात कोंबत जातो, त्याच्यात ठेवत जातो. त्यामुळे मग तसंच काहीतरी या कवरसोबत झालं. तसा हा कवर वर्ष झाला असेल त्याला, पण त्याचे कप्पे ना त्याच्यात सेल ठेवणं, असे जड वस्तू ठेवणं, काही न लागणाऱ्या गोष्टी ठेवणं, यामुळं ना तो कवर गेला फाटून. मग शेवटी मग मला ना फ्रीजचा कवरसोबतच मी तुम्हाला दाखवतेच पुढे, आतमध्ये जे ग्लासवरती ठेवायचे जे असे प्लास्टिक टाईप असे जे हे असतात त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, तर ते सुद्धा मागवले, जेणेकरून फ्रीजच्या काचांवरती जे दुधाचे डाग असतात हे बघा हे अशा पद्धतीचे आहेत. आणि त्याच्यासोबत हँडलला सुद्धा हे असं मिळालं आहे कवर, पण ना हँडलला ते फिटिंग बसत नाही आहे, थोडंसं लूजच होतं आहे, तर त्याला मी नंतर चिकट टेप वगैरे लावेनच. तर यामुळं काय होतं, आपले कसेही स्वच्छ हात असतील नसतील, असं फ्रीज उघडतो आपण कधी कधी पिठाचा हात असतो, काही गोष्टी आपल्याला फ्रीजमधल्या लागतात, तर यामुळे हँडल खराब होत नाही. आणि बाकी तर फ्रीजला आपण तसं क्लीन करतच असतो आणि सारखं सारखं हात बाकीच्या ह्याला लावत नाही. तर अशा पद्धतीचे हे जे कवर आहेत ना याच्यामुळे तुमच्या ज्या फ्रीजच्या काचा आहेत ना त्या फार दिवस स्वच्छ राहणार आहेत आणि सारख्या सारख्या तुम्हाला क्लीन फ्रीज करावा लागणार नाही आहे. म्हणजे तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा जरी हाऊसवाईफ जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टीसाठी वेगळा टाईम काढायला लागणार नाही. आणि आठ पंधरा दि पंधरा दिवसातून जरी तुम्ही फ्रीज साफ केला, महिन्यातून जरी साफ केला ना तरी काचा तुमच्यासारख्या सारख्या खराब होणार नाहीत. आणि हे जे आहे ना हे चांगलं प्युअर जाड आहे ज्याचं त्याचं मटेरियल, त्यामुळे त्याच्यावरती आणि ठेवतानाच आपण वस्तू इतक्या नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवायच्या ना की सांडामांड फार होतच नाही. आणि भाज्यासुद्धा आहे ना ठेवताना कशा ठेवायच्या जेणेकरून त्याची माती असते आणि दूध असतं, बाकीच्या गोष्टी असतात त्या सांडू नयेत याची आपण खबरदारी कशी घ्यायची मी तुम्हाला सांगतेच. तर चला हे कवर मी असे लावलेले आहेत आणि फ्रीजच्याच कलरचे आहेत, त्यामुळे दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत आणि मस्त ऑर्गनाईज दिसत आहे. फ्रीजचे ऑर्गनायझर जे आहेत ना ते मी आत्ता सध्या मागवलेले नाही आहेत, कारण आत्ता सध्या मला त्याची गरज वाटली नाही त्यामुळे. पण तरीसुद्धा मी बाकीचं माझं सगळ्या गोष्टी कशा क्लीन आणि नीट ठेवते विदाऊट फ्रीज ऑर्गनायझर ते तुम्हाला मी इथे पुढे सांगणार आहे. तर कवर मी लावून घेतलेला आहे आणि अशा ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ना तेवढ्याच फ्रीजवरती ठेवते, जसं की टूथपिन आहे आणि इथे एअर फ्रेशनर, रूम फ्रेशनर आहे आणि फ्रूट्सचं जे आहे ते ठेवलं आहे आणि चमच्यांचं वगैरे. आता किचन आमचा स्मॉल असल्यामुळे आणि ठेवायला फार कमी जागा असल्यामुळे चमच्यांचं वगैरे मला इथेच ठेवावं लागतं, ज्याच्यामध्ये आपले चाकू, सुरी, कात्री लागणारे असतात किचनमध्ये, बाकीच्या गोष्टी तेवढ्याच ठेवल्यात. आणि असं मी येता जाता फ्रीजवर काहीही मांडत नाहीच, शक्यतो नाहीच मांडत, पण कधीतरी आपण जास्तीत जास्त मांडलं जातं तर तसं करू नका. तर क्लीन आणि नीट दिसण्यासाठी ना आपल्याला ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहेत तेवढ्याच फ्रीजच्या कवरमध्ये सुद्धा ठेवायच्या आणि फ्रीजवरती सुद्धा ठेवायच्या. तर चला इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी व्यवस्थित सगळं लावलेलं आहे. जेवढ्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ना तेवढ्याच इथे फ्रीजवरती ठेवल्यात. आणि जो डब्बा तुम्हाला दिसतोय ना त्याच्यामध्ये मेडिसिन्स वगैरे असतात, जे गरजेचं आहे, जे आपल्याला हाताला सापडलं पाहिजे, ऐन टायमिंगला धावपळ होऊ नये म्हणून या गोष्टी मी इथेच वरती ठेवल्यात. ज्या कोणालाही नवीन घरात जरी माणूस आला ना तर त्यालासुद्धा त्या सापडल्या पाहिजेत, जरी आपण घरात नसलो तरी, म्हणून त्या अशा पद्धतीने इथे ठेवलेलं आहे.
त्यानंतर आला भाजीचा विषय. तर मी राहते वाघोलीमध्ये वाघोलीमध्ये आणि वाघोलीमध्ये ना शॉप आहेत असे भाजीचे. तर त्या शॉपपेक्षा आणि भाजी मंडई पण आहे, पण ती थोडीशी लांब पडते आणि तिथे जायला म्हटलं की असं लहान घरात कोण असेल, लहान बाळाला घेऊन जायचं आणि भाजी तिला उचलून घ्यायचं आणि भाजी शॉपिंग करायची, भाजीची खरेदी करायची, तर तेवढं पॉसिबल गोष्टी होत नाहीत. तर मग इथेच ना रस्त्यालाच असं जे बी जे एस कॉलेज वगैरे आहे ना, त्या लाईनला भाजीवाले बरेच बसतात, ज्यांच्याकडे खूप स्वच्छ आणि म्हणजे छान भाजी असते एकदम. देशी वगैरे पण काही काही गोष्टी असतात, जसं की ही वांगी तुम्हाला इथं दिसतात, देशी मला मिळाली. आणि शक्यतो ना इकडे गावाकडच्यासारखं देशी वगैरे वांगी मिळत नाहीत, पण मला मिळाली. आणि हा फ्लॉवर जो तुम्हाला दिसतोय ना, तो मोठा गड्डा आहे एकदम, तो मला फक्त तीस रुपयामध्ये मिळाला. बाकी ठिकाणी विचारलं तर चाळीस रुपये वगैरे असा होता. आणि तो सुद्धा एक शेतकरी लेडीज होते, तर त्या थांबल्या होत्या, त्यांच्याकडून मी घेतला आहे तो. तर खरंच खूप त्यांना विचारलं मी की नाही का ही भाजी तुमच्याच शेतातली आहे का, तर त्यांच्याकडे कोथिंबीर, मेथी त्यांच्याकडून मी आणली, स्वस्त मिळाली, दहा दहा रुपयालाच मिळाली मला फक्त. तर तसं दुकानांमध्ये ना, शॉपमध्ये जर भाजी तुम्ही घ्यायला गेला ना, वेगवेगळी भाजी नसते, खूप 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 दिवसांची असते, फ्रेश नसते. आणि महत्त्वाचं म्हणजे चार्जेससुद्धा पैसे ते जास्तच घेतात. आणि ते हा पालक बघा दहा रुपयामध्ये मिळाला आहे, देशीच पालक आहे बहुतेक, पण खूप सुंदर मोठी पेंडी आणि छान आहे. तर टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी ना मी त्या रस्त्यावरती जे भाजीवाले बसले होते ना त्यांच्याकडूनच आणले, ज्यांच्याकडे खरंच खूप सगळ्या भाज्या फ्रेश होत्या. दुकानांमधल्यासारख्या खूप दिवस आणून ठेवलेल्या भाज्या नव्हत्या, सुकलेल्या मरगळलेल्या अशा नाही आहेत, सगळ्या भाज्या खूप सुंदर मिळाल्यात. तर या कशा पद्धतीनं स्टोअर करायच्या ना ते सुद्धा आता आपण बघूयात. तर आता ह्या भाज्या ना शेतातून आणलेल्या आहेत त्यांनी, म्हणजे त्यांनी शेतातूनच काढून जस्ट फ्रेश आणलेल्या होत्या. तर त्याला ना खूप जास्त माती होती आणि मग तसेच आपण जर फ्रीजमध्ये माती सकट जर भाजी ठेवली ना तर आपल्या फ्रीजमध्ये सगळीकडे माती माती होऊन जाते आणि ते डाग आहेत ना बाकी सगळीकडे पडतात, सगळीकडे फ्रीजमध्ये ती माती पडते आणि ते डाग एकदा चिकटून बसले ना की निघत नाहीत, असं होतं. तर त्यामुळे ना फ्रीजमध्ये भाजी ठेवायच्या आधी जर तुम्हाला क्लीन करायला जरी वेळ नसेल, शक्यतो कोथिंबीर मेथी वगैरे मी नाही का निवडून वगैरे असे ठेवत असते, म्हणजे ऐन टायमिंगला पटकन आपल्याला करता येते. पण आता ना संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी आम्ही भाजी आणली आठ वाजता, यानंतर आम्हाला जेवण वगैरे सुद्धा अजून करायचं होतं, तर एवढा वेळ नव्हता. म्हणून मग अशा वेळी काय करायचं, भाजी आहे ना फक्त आपण त्याचे जे मुळं असतात ना ते सगळे वॉश करून असं सुकायला ठेवायची रात्रभर, म्हणजे ती पूर्ण सुकते सुद्धा. आणि त्याला असं आपण म्हणतो ना अशीच ओलसर भाजी जर फ्रीजमध्ये ठेवली तर ती लवकर खराब होऊन जाते, म्हणजे पूर्ण ती नाही का जास्त पाणी पाणी झालं की कसं पूर्ण हे होतं.
म्हणजे पूर्ण सडल्यासारखी भाजी होऊन जाते, ती पूर्ण खराब होऊन जाते. तर तसं करायचं नाही, अशा पद्धतीने त्याचे सगळे मुळं धुवायचे आणि सकाळपर्यंत असंच निथळत ठेवायचं आहे आपल्याला भाजी आणि नंतर ती फ्रीजमध्ये ठेवायची आणि जेव्हा तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ होईल तेव्हा तुम्ही ते निवडून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी स्टोअर कराल तर छान म्हणजे फ्रीज पण तुमचा क्लीन राहील आणि भाज्यासुद्धा क्लीन राहतील आणि त्या तुम्हाला तशाच लवकरात लवकर जेव्हा तुम्हाला यूज करायच्या त्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर लिंब तुम्हाला मी दाखवली, लिंबसुद्धा मला दहा रुपयामध्ये तीन मिळाली, एकदम मोठी मोठी लिंब आहेत आणि छान रसाळ लिंब आहेत. तर तीसुद्धा जास्तीत जास्त दिवस सगळी लिंब आपली आता थंडीचे दिवस आहेत, लग लगेच सगळे खाऊन संपत नाहीत. तर लिंबसुद्धा मी तुम्हाला गेल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे कसे स्टोअर करायचे, म्हणजे एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून मग ते डब्यात ठेवायचे, म्हणजे ते ना कालांतरानं भरपूर टिकतात, म्हणजे पंधरा ते वीस दिवस तर एकदम परफेक्ट टिकतातच. माझे तर लिंब महिना महिनाभर त्यांना काहीच होत नाही, एकदम फ्रेश राहतात. तर लिंब आणतानासुद्धा तुम्ही ते तसे बघून आणत जावा ज्याच्यात भरपूर रस असेल आणि जे एकदम हेल्दी असतील, असे सुकलेले वगैरे नसतील अशा पद्धतीने. तर चला त्यानंतर चाललेलं आहे माझं क्लिनिंग.
म्हणजे रात्री झोपायच्या आधी किचन सर्व किचन सर्व क्लीन असला तर सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं स्वयंपाक करायला. त्यामुळं किचन क्लीन केल्याशिवाय मी अजिबात झोपत नाही. कितीही कंटाळा येऊ, काही असो, किचन सर्व मी क्लीन करत असते.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.